वेळेमध्ये दे त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानी नागरिक व्हिसा कॅन्सल झालेला हा या भारतामध्ये राहणार नाही या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही या संदर्भात पूर्ण काळजी आम्ही घेतो हो। आहोत आज सुप्रीम कोर्टने वीर सावरकर जी का अपमान करने वाले श्रीमान राहुल गांधी को जिस प्रकार से एक झन्नाटेदार चाटा मारा है मैं इसके लिए सुप्रीम कोर्ट का बहुत आभार व्यक्त करता हूं क्योंकि लगातार राहुल गांधी स्वतंत्र संग्राम सेनानियों का नायकों का अपमान करते रहे हैं और जिस भाषा का भी उन्होंने इस्तेमाल किया है इससे देश बहुत आहत है मैं अपेक्षा करता हूं कि लाल संविधान लेकर घूमने वाले राहुल गांधी अब कम से कम सुप्रीम कोर्ट के आदेश का पालन करेंगे और वीर सावरकर के खिलाफ ये जो उल्टी सीधी बातें वो करते हैं वो करना बंद करेंगे तो तो भारत सरकार ने पाकिस्तानी नागरिक जो भारत में आए हुए हैं उनका वीजा रद्द करने का निर्णय किया है हमने तुरंत उनकी लिस्ट प्राप्त की है महाराष्ट्र में उनको आइडेंटिफाई किया जा रहा है पुलिस स्टेशन को भी इत्तला दी गई है कोई भी नागरिक पाकिस्तानी वीजा लेकर 48 घंटे से ज्यादा महाराष्ट्र में न रुके इस दृष्टि से हमने प्रयास शुरू किए हैं और हम पूरी तरीके से मॉनिटरिंग करेंगे उनको बाहर निकालेंगे जो लोग ओवर स्टे करेंगे उनके ऊपर कानूनी कार्रवाई की जाएगी सर क्या इस सर, बारे सर, में अमित शाह से आपकी बात हुई कि अमित शाह ने आपको फोन करके इस बारे में कुछ जानकारी सम्मान्य गृहमंत्री जी से इस संदर्भ में, में मेरी पूरी चर्चा हुई है इसके बारे में मंत्री जी से हमने पूरा मार्गदर्शन लिया है और उसी के अनुरूप ये कारवाई होगी काश्मीर पर्यटकांच्या दृष्टीने पाकिस्तानी एक्टर गुलाल वाले क्या भारत नहीं। पाकिस्तानी ऍक्टर या पाकिस्तानी प्लेयर इनके प्रति हमारे मन मे सिंपती नाही आहे सर काश्मीर मधले ज्या पर्यटकांचं आपण सगळं भरकार सुरू आहे त्याची आज विमान सुद्धा दोनशे बत्तीस प्रवासी लागेल अजून काही पर्यटकांची नाव आयडेंटिफाय झाली त्यांना असं आहे की ज्यांच्यामध्ये पॅनिक होतं आणि रस्ते बंद असल्यामुळे ज्यांची व्यवस्था नव्हती अशा लोकांना आम्ही मोठ्या प्रमाणात इथे परत आणलेलं आहे आता जे तिथे पर्यटक आहेत त्यांचे स्वतःच्या व्यवस्था आहेत कोणाच्या एक दिवस उशीरा आहे कोणाचे दोन दिवस उशीरा आहे त्यामुळे आम्ही पहिल्यांदा तर त्यांना हे सांगतो आहोत की तुमची तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत पण ते बुकिंग एक दिवस नंतरच हो। आहे त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलो पाहिजे तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंगप्रमाणे यावं आणि त्याकरता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत त्याकरता गिरीश महाजनजी तिथे स्वतः आहेत पण त्यातले काही लोक थोडे घाबरले आहेत काही पॅनिकमध्ये आहेत

इस प्रकार का व्यवहार करता है तो भारत की पार्टियों ने कभी पार्टियां देखी नहीं है हम लोग उस इतिहास को जानते हैं कि जब अटल बिहारी वाजपेयी जी ने पूर्ण रूप से बांग्लादेश के युद्ध के समय स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी को समर्थन दिया था लेकिन आज जिस प्रकार के छोटे मन से और छोटे दिमाग से यह काम हो रहा है देश जनता नहीं। की जनता माफ नाही करत बैठक बोलण्यात आली परंतु उद्धव ठाकरे गटाला काँग्रेस असेल ओवेसी असतील यांनी समर्थन दिलं परंतु ठाकरे गटाची कुठेतरी वेगवेगळी मला अतिशय या गोष्टीचं दुःख आहे की या देशाचा इतिहास ते विसरले या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो युद्ध सदृश परिस्थिती असो देशावर हल्ला असो देशाच्या संदर्भात एखादा विषय असो या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षापक्षांमध्ये त्याही वेळी श्री अटलबिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्री बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं हीच या देशाची परंपरा राहिली आहे पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं उपहास करणं मूर्खासारखे स्टेटमेंट देणं हे जे काही उबाटाकडनं चाललेलं आहे देशाची जनता माफ करणार नाही शरद पवारांनी एक महत्वपूर्ण विधान केलं आहे काश्मीर काश्मीरमध्ये जे गोळीबार झालेला आहे त्यामध्ये धर्मगुरून गोळ्या मारण्याचं असं शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही पण ज्यांचे आपतिष्ट मारले गेले जे स्वतः त्या ठिकाणी होते ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते जाऊन ऐकावं सर, आ, एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जातं हे सगळी मदत राबवलं जाते विमानं पाठवली जातात परंतु माहितीच खासदार शिवसेनेचे नरेश बसके यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसले नव्हते त्यांना आम्ही परत आणले कुठेतरी उपासात्मक टीका केली मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल अनेक वेळा बोलताना भान उरत नाही त्यामुळे तेन वक्तव्य का योग्य नहीं है तेने ऐसा वक्तव्य करू नहीं मोदी जी ने कहा है कि जिन्होंने हमला किया उन्हें जमीन में गाड़ दी है पूरा देश इंतजार कर रहा है खड़े जवाब का आप बतौर भारतीय नागरिक नागरिकों तो से भी चीजों की आप क्या उम्मीद करें okay. देखा देखा। मैंने अक्सर ये देखा है मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं इससे पहले भी जब जब भारत पर इस प्रकार से हमला करने का प्रयास हुआ मोदी जी ने करारा जवाब दिया है करारा मोदी जी देंगे गरजा हिंदुस्तान चॅनल ला करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉन वर प्रेस करा